नमस्कार मित्रांनो, Malvani life YouTube चॅनलच्या माध्यमातून असू दे किंवा फेसबुक पेज, इन्स्टा पेजच्या माध्यमातून असू दे, आपण कोकणातील अनेक व्यावसायिक आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. असाच एक तरुण व्यावसायिक आज आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत, तो म्हणजे आपल्या कुडाळ तालुक्यातील अणाव गावातील चैतन्य सावंत दादा. आणि हा दादा देशी गाईपासून शुद्ध व सात्विक तूप बनवत आहे आणि या तुपाची किंमत आहे 3000 रुपये. बाजारामध्ये अगदी 600-700 रुपये लिटर या दराने देखील तूप उपलब्ध आहे, पण हे तूप 3000 रुपयाचं का आहे हे मी तुम्हाला दाखवतो.
चैतन्य दादा हे अणावमधल्या आपल्या राहत्या घरी जवळपास 20हून अधिक देशी गायी आणि त्यांच्या वासरांचं संगोपन करतात. रोज नित्य नियमाने ठरलेल्या वेळेनुसार गायीचे दूध काढले जाते. नंतर हे दूध मातीच्या मडक्यात ठेवून चुलीवर मंद आचेवर ठेवून जवळपास 4 ते 5 तास तापवले जाते. हे दूध कोमट झाल्यावर रात्री या दुधाला विरजण लावून दही बनवले जाते. 8 तासांच्या कालावधीनंतर हे दही पारंपरिक पद्धतीने घुसळून यातून लोणी काढले जाते. हा लोण्याचा गोळा स्वच्छ पाण्यात धुवून मग मातीच्या भांड्यात घेतला जातो. नंतर या लोण्याला जवळपास पाऊण तास तापवले जाते. यातून तयार झालेले तूप अधिक काळ टिकावे यासाठी त्यात बेलपत्र टाकतात. हे तूप 3 ते 6 महिने खाण्यासाठी योग्य राहते आणि नंतर तुम्ही याचा वापर मेडिसिनल वापरासाठी किंवा दिव्यासाठी करू शकता. तुपाला सोनेरी रंग आल्यावर हे तूप गॅसवरून उतरवून थंड केले जाते. थंड झालेले हे तूप काचेच्या बाटलीमध्ये भरून व्यवस्थित सील पॅक केले जाते. हे तूप दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही भारतात कुठेही घरबसल्या मागवू शकता.
तर मित्रांनो, हे देशी गाईचं शुद्ध सात्विक तूप बनवण्यासाठी तब्बल 35 लिटर दूध 1 लिटर तुपासाठी लागतं. 80 रुपये लिटर हा या दुधाचा रेट आहे आणि म्हणूनच हे तूप 3000 रुपये लिटरने विक्रीसाठी उपलब्ध आहे. खाली दिलेल्या नंबरवर ऑल ओव्हर इंडिया तुम्ही कुठेही तूप बाय पोस्ट किंवा बाय कुरिअर मागू शकता.